Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पैसे देणाऱ्याला मतदान करणं हा गुन्हा आहे, पण ज्याचे पैसे घेतले त्याला मतदान न करणं हा गुन्हा नाही, अशा शब्दात माजी आमदार अनिल गोटे यांनी मतदारांना आलेली संधी घालवू नका असं आवाहन माजी आमदार अनिल गोटे यांनी एका पत्रकाच्या माध्यमातून केले.
या संदर्भात लोकसंग्राम जिल्हाध्यक्ष प्रशांत भदाने आणि लोकसभा मतदारसंघ प्रमुख विजय वाघ यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलेलं आहे की पैसे देणाऱ्याला मतदान करणे हा गुन्हा आहे, पण ज्याचे पैसे घेतले त्याला मतदान न करणे हा गुन्हा नाही. त्यामुळे तुम्ही काही चुकीचं करीत आहात वगैरे विसरून जा, घाबरू नका, आपण तुमच्याबरोबर आहोत, कारण अशी संधी पुन्हा येणे नाही याचा विसर पडू देऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण काही चुकीचे करत नाही. भ्रष्टाचाऱ्यांचा पैसा चलनात आणणे म्हणजे सरकारला मदत करणे होय. तेव्हा लक्ष्मी आली घरा तर परत कशाला करा. निवडणुकीतील मतदाना इतकेच हे पवित्र काम आहे, असंही पत्रकात अनिल गोटे यांनी म्हटलेलं आहे. जोपर्यंत तुम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना हिसका दाखवत नाही, त्यांचेच गहू आणि त्यांना जेव अशी सुस्पष्ट भूमिका घेत नाही, तोपर्यंत आहे त्या परिस्थितीत बदल होऊ शकत नाही. त्यांनी 10%, 15% अशा असंख्य मार्गांनी अक्षरशः डोळे दिपतील एवढा पैसा गोळा केलेला आहे. राजकारण हा त्यांचा धंदा झालेला आहे. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण असं त्यांच्या गणिताचं चकवा जोपर्यंत तुम्ही मोडून काढत नाही तोपर्यंत तुम्हाला काही किंमत नाही. म्हणूनच माझा सल्ला ऐका, लोकसभेच्या निवडणुकीत पैशांचा महापूर येणार आहे. ही आयती आलेली संधी सोडू नका. लक्षात घ्या, लक्ष्मी आली घरा तर परत कशाला करा, असा अभिनव सल्ला अनिल गोटेंनी दिलेला आहे.
आणि दुसरी गोष्ट, आता मतदान जसं जवळ येत आहे तसं तसं उमेदवारांकडून मतदारांना आता विविध आमिष दिले जातील, पैसे वाटप होतील. आज पत्रकही आपण काढलेलं आहे की लक्ष्मी आली घरात तिला परत कशाला करा असं आपण म्हणतो. एक प्रकारे मतदारांना आपण सुद्धा पैसे घेण्यास भाग पाडतायत असं यातून दिसतंय.
नाही, माझं निवडणूक आयोगाला सहकार्य करायची भूमिका आहे. काय त्याचं कारण असं आहे की या खासदारांकडे, आमदारांकडे किंवा लोकप्रतिनिधी असतात यांच्याकडे आलेले पैसे काय कष्टाचे नाही. आम्ही दिलेल्या एका मतामुळे तुम्हाला तो अधिकार मिळाला. त्या अधिकाराचा गैरवापर करून तुम्ही जो भ्रष्टाचार करता तर आमचा हक्क आहे. ते हक्काचं आंदोलन आहे. आमचा वाटा मागतो आम्ही. काय आम्ही कमी सांगितलं लोकांना, हां, भ्रष्टाचार कधी होतो माझ्या याच्यामध्ये स्पष्ट केलं. मी जर तुमचे पैसे घेतले आणि तुम्हाला मत दिलं तर तुम्ही काही काम केलं तर भ्रष्टाचार आहे. पण मी तुमचे पैसे घेतले आणि डॉक्टर तुम्ही काम केलं तर भ्रष्टाचारात काही कायद्यावर तरतूद नाही.
काय? त्यामुळे मी काय सांगतो लोकांना, तुम्हाला जास्त असं प्रामाणिक व्हायचं आहे असं व्हा. काय? हा समाज प्रबोधनाचा गोष्ट आहे. काय? मतदार जागृतीची गोष्ट आहे. काय? तुम्ही त्याकडे चुकीच्या दृष्टीने पाहू नका. काय? आणि पूर्वीच्या काही आम्हाला लहानपणी गोष्ट होती. काय? एका गवळी रोज दुधामध्ये पाणी टाकायचं. काय? आणि एक दिवस त्या सगळ्या म्हशी बरोबर केल्या. काय? तो रडत बसला. काय? तो मग एक जण आला, मला क्यों रो रहा है? तो बोले, मैं सब भैंसा बांधते. छोड़ ना बोले, पानी का पैसा पानी में गया. तसं आता पब्लिकचा पैसा पब्लिककडे आला पाहिजे. काय? आलं लक्षात? जसं रोजगाराचा हक्क आहे तसं पुढाऱ्यांनी कमवलेल्या संपत्तीवरही आमचा हक्क आहे, तो सिद्ध करायचा आंदोलन होतं.
भामरेंच्या विरोधात आपण तिसरी आघाडी आपण स्थापन केली आहे आणि आपण एक उमेदवारही आपण त्या संदर्भात त्यांच्या विरोधात आपण देणार आहात. गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसमधले जे नाराज होते ते सुद्धा आपल्यासोबत होते, परंतु आता त्यांची नाराजी जी आहे ती आता दूर झालेली आहे आणि ते आता शोभा बच्चाव यांचा प्रचार करणार आहे. अशा वेळेला आपला पाठिंबा महाविकास आघाडीला असेल की आपला स्वतंत्र उमेदवार आपण उभा करणार आहात?
नाही, एक लक्षात घ्या, पहिली गोष्ट 50% सत्य आहे. काय? ते प्रचार करणार जसं म्हणाले तेव्हा राहुल गांधीला पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला एक खासदार पाठवायचा आहे. भाजप विरुद्ध विचारायला कोणी असू शकतो. आलं का लक्षात? तर तसं नाही. आणि तिसरी आघाडी मी स्थापन केली नाही अजून, ती प्राथमिक अवस्थेत आहे. मी 1 तारखेला याच ठिकाणी याबद्दलचं पुढचं धोरण काय काय असेल ते मी या ठिकाणी जाहीर करेन.
बरं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.